Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर बघितलं का ऊन किती आहे. आता वाजलेत नऊ आणि मी आली आहे स्टॉलवरती. शुक्रवारपासून स्टॉल लावला नव्हता. शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार आणि आजचा आहे मंगळवार. तर चार दिवसाच्या नंतर स्टॉल लावला बरं का, कारण ते गेट बंद होतं ना, मग विकल्याच जात नाही आणि खूप सारा ना नाश्ता फेकला जातो. मग म्हणलं की ते फेकण्यापेक्षा ना ते न बनवलेला बरा, कारण उरला की खाऊन तरी किती खाईल माणूस, काही लिमिट असतं ना. त्यासाठी मग म्हटलं जाऊ दे, लावतच नाही. आपलं रंगपंचमी होती, होळी होती आणि प्लस रविवार होता, प्लस हाफ डे सॅटरडे होता, म्हणून मी काय लावलाच नव्हता एवढा दिवस. मग म्हटलं आज चला जाऊ दे, आजपासून लावते. आणि म्हणते फक्त आजपासून लावते, पण लावत का नाही माहिती का, कारण बघ दिसते ना पाठीमागे काम चालू आहे हॉस्पिटलचं, आणि ते हॉस्पिटलचं काम चालू असताना असल्याकारणाने भरपूर असे पेशंट आहेत की येत नाही आहे. आणि आले तर हा गेट ना, हा जो गेट दिसतोय ना, हा गेट बंद होतो आहे. मग त्या साईडचा गेट चालू होतो आहे, पण तिथे आहे कचऱ्याचा डब्बा, म्हणजे कचरा फेकतात लोकं. आणि मग तो गेट चालू होतो तर कचऱ्याच्या ठिकाणी स्टॉल कसा लावू, म्हणून काय स्टॉलच लावत नाही मी. आणि आज लावला आहे खूप दिवसानंतर, चार ते पाच दिवसानंतर लावला आहे. तसं तर भरपूर दिवस झाले कधी लावते कधी लावत नाही, कारण कामच चालू आहे. गेटच वेळेवरच गेट बंद होतो, मग काय विकल्या जात नाही आहे ते. आणि पोरं पण किती खाऊन खातील, आणि नवीन नवीन काय पण गोड लागतं, कंटिन्यू खायचं म्हणलं तर कंटाळा येतो. आपल्याहूनच सांगते, कंटिन्यू खायचं म्हणलं ना तर कंटाळा येतो. सकाळचं संध्याकाळी खावंसं वाटत नाही आहे, पण मग हे डेलीचं कसं काय खातील मुलं. तर म्हणून मग मी कधी लावते कधी लावत नाही. आज तर कमीच बनवलं. आणि साबुदाणा तर जवळपास एक दीड महिना झाले बंद ठेवला आहे, बनवणं बंद केलं आहे मी. अ हा घरी जाते ना मी. तर montuला बसवायचं आहे इथे थोडा टाईम, मला जायचं आहे घरी, कारण घरी ना भांडे कपडे वगैरे राहिले.
अरे आता जाशील की नाही?
हां जाते ना, व्हिडिओ काढून खूप दिवसानंतर व्हिडिओ काढते आणि स्टॉल पण लावला आहे, त्यासाठी म्हटलं थोडासा गप्पा छप्पा मारू आणि नंतर घरी जाते, कारण घरी भरपूर कामं पडले. तिच्यावर बसता का कोपऱ्यात? बस चांगला, इकडे वळून बस. <laughs>
तू जाय पटकन घरी, नाहीतर मी चाललो घरी.
हां जाते जाते. नाही नाही तू नको जाऊ, मीच जाते. तर चला बाकीच्या नंतर तिकडून आल्यावर बोलते. तर अशा प्रकारे ना खूप दिवसानंतर स्टॉल चालू केला. आज काय माहिती विकल्या जातं का नाही जात. आशा करते चांगलं विकलं गेलं पाहिजे, पटकन विकलं गेलं पाहिजे, सगळं विकलं गेलं पाहिजे.
अरे तुम्हाला तू जातो की मी जाऊ?
अरे जाते ना म्हणतो, असं काय करतो मम्मीला.
चावी दे घरात.
आ बघितला हा montu असा करतो, थोडासा पण ऐकत नाही. आजपासून परत त्याला कामावर घेतलं, कारण त्याच्या बिना ना मी अधुरी आहे. माझा स्टॉल पण अधुरा आहे त्याच्या बिना, म्हणून त्याला आजपासून परत जॉईनिंग केलं. कारण तो असता तर माझं विकलं जातं, मला सुचतं, नाही ते विकल्या जात नाही, सुचत पण नाही आहे. तर चला आज बनवले डोसे. तर बघायचे डोसे बनवले, त्यात सांबार, त्यात चटणी, यात पोहे, यात डोसे आहे, यात सांबार, यात चटणी, पोहे, इडली आणि वडा.
काय काय आहे? अरे ते मलाही माहित आहे.
यात इडली वडा आहे, यात पोहे आहे, यात चटणी, यात सांबार आहे.
अरे समजलं ना.
तिथे सगळं काही बनवलं, फक्त साबुदाणा बनवला नाही, कारण गिऱ्हाईक लवकर येत नाही साबुदाण्यासाठी. जवळपास एक दीड महिना झाला बंद बंदच आहे साबुदाणा बनायला.
अरे तू पटकन जातो. चांगले
मग तू असं काय करतो रे?
तुला म्हणून राहिलं ना.
हा जातो ना मग, पुढे चाबी दे. चला मी घरी जाते, कपडे वगैरे धुते, भांडे धुते, पाणी भरते, घरातलं आवराची वर करते, गॅस आवरते आणि नंतर मग थोड्या टायमाने स्टॉलवर येते. तर तोपर्यंत montu सांभाळतो स्टॉल. तर चला बाय, आजच्या दिवस एवढंच. पुढे काय काय होतं काय काय नाही ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.